नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, मेमाणे कृषीदीप या यूट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, चालूमध्ये तुम्ही पाहिलं तर जे झेंडूचे बाजारभाव आहेत, झेंडूचे बाजारभाव खूप कमी झालेले आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये शंका आहेत की बाबा झेंडूचे बाजारभाव अचानक का कमी झाले, झेंडूचे बाजारभाव पुढे वाढतील का, किंवा झेंडूचे जे बाजारभाव आहेत हे बाजारभाव कमी होण्याची कारणं काय आहे, खरंच झेंडूचे बाजारभाव या महिन्यात वाढतील का, पुढच्या महिन्यामध्ये झेंडूच्या बाजारभावामध्ये सुधारणा कधी होईल? बरेच शेतकरी फोन करत असतात, बरेच शेतकरी SMS करत असतात. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी चर्चा करणार आहे की बाबा अचानक जे झेंडूचे बाजारभाव आहेत हे झेंडूचे बाजारभाव पडले का, किंवा झेंडूच्या बाजारभावामध्ये बाजारभाव कमी का झाले, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, चालूमध्ये तुम्ही पाहिलं तर झेंडूचे बाजारभाव 10 रुपयापासून 20 रुपयापर्यंत प्रति किलो याप्रमाणे झेंडूची मार्केटमध्ये शेतकरी मित्रांनो विक्री होते. आणि तीच विक्री मे महिन्यामध्ये किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये झेंडूचे जे बाजारभाव आहेत, बाजारभाव 60 रुपयापासून अगदी 100 रुपये प्रति किलोने विकले होते. बऱ्याच शेतकऱ्यांना आशा होते की झेंडूचे बाजारभाव आहेत ते बाजारभाव असेच कंटिन्यू बहुतेक राहण्याची शक्यता बऱ्याच शेतकऱ्यांना वाटत होती. पण अचानक एक 8 दिवस झालं झेंडूचे बाजारभाव पूर्ण कोलॅप्स झाले. बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये शंका आहे की बाबा जे बाजारभाव आहेत हे बाजारभाव पडले का. शेतकरी मित्रांनो, गेली 5-7 दिवस झालं कंटिन्यू पाऊस चालू आहे आणि जे लांबचे व्यापारी आहेत, जो माल तुमचा पंजाब असेल, हरियाणा असेल, बडोदा असेल, गुजरात असेल किंवा सुरत असेल, बाहेरच्या राज्यामध्ये जो झेंडूचा माल लागत असतो व्यापाऱ्यांना तो सुका माल लागत असतो. कारण का एकदा माल घेतल्यानंतर पुढच्या शेवटच्या ग्राहकापर्यंत पोहोचायला 3 ते 4 दिवसाचा कालावधी लागत असतो. त्यामुळं जे व्यापारी शक्यतो सुका माल घेत असतात. आणि आता चालूमध्ये पाहिलं तर थोडेसे मार्केटमध्ये ओल्या मालाची आवक वाढत चाललेली आहे. आणि बाहेरनं म्हणजे बाहेरच्या राज्यातनं जे झेंडूला जी मागणी आहे शेतकरी मित्रांनो, अल्प प्रमाणात मागणी आहे. त्यामुळं लोकल मार्केटमध्ये म्हणजे तुमचा मुंबई मार्केट असेल किंवा तुमचा पुणे मार्केट असेल, लोकल मार्केटला जी मार्केटची कॅपॅसिटी खूप आहे, लोकल मार्केटला माल खपत नाही. दुसरी गोष्ट, लोकल मार्केटमध्ये सुद्धा झेंडूला मागणी मार्केटमध्ये कमी आहे, कारण का पाऊस खूप पडतोय. छोटे जे व्यापारी असतात, छोटे छोटे जी दुकानं असतात, हाराची दुकानं असतील, बाकी काही छोटे दुकानं असतील इव्हेंटची, त्यांनासुद्धा त्यांच्याकडून सुद्धा मार्केटमध्ये मागणी कमी आहे. त्यामुळं जे बाजारभाव आहेत, बाजारभाव शेतकरी मित्रांनो झेंडूचे मार्केटमध्ये पडलेले आहेत. दुसरी गोष्ट, जो बँगलोरवरून माल येतो, तुमचा झेंडूचा असेल, लाल झेंडू असेल किंवा तुमचा पिवळा झेंडू असेल, मार्केटमध्ये बँगलोर मालाची म्हणजे बँगलोरनं जो झेंडूचा माल येतोय त्याची आवक जास्त प्रमाणात नाही, पण थोड्या थोड्या प्रमाणात त्याची आवक मार्केटमध्ये चालू आहे. जास्त करून पिवळा झेंडू हा बँगलोरवरून मार्केटमध्ये येतोय. आता तिकडे सुद्धा शेतकऱ्यांना पाऊस चाललेला आहे, त्यामुळं तिकडून सुद्धा हळूहळू माल मार्केटमध्ये कमी येईल. दुसरी गोष्ट, मार्केटमध्ये ओला माल जास्त आहे, त्यामुळे घेणारा ग्राहक काय करतोय, ओला माल हा मार्केटमध्ये घेत नाही. सुक्या मालाला मार्केटमध्ये मागणी, पण मार्केटमध्ये सुका माल नसल्यामुळं जे बाहेरच्या राज्यातील व्यापारी माल परचेस करत नाही. शेतकरी मित्रांनो, <clears throat> local मार्केटची कॅपॅसिटी म्हणजे तुमचं मुंबई असेल किंवा तुमचं पुणे गुलटेकडी असेल, लोकल मार्केटची कॅपॅसिटी ही थोडी आहे आणि जो माल बाहेर जायला पाहिजे म्हणजे तुमचा पंजाब, हरियाणा, बडोदा, सुरत मार्केट असेल, दिल्ली मार्केट असेल, हैदराबाद असेल, तिकडं माल किंवा तिकडले व्यापाऱ्यांची मागणी खूप अल्प प्रमाणात आहे. त्यामुळं झेंडूचे बाजारभाव शेतकरी मित्रांनो बाजारभाव पडलेले आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये शंका होते की बाजारभाव का पडले, बाजारभाव परत वाढतील का? शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आम्ही व्यापाऱ्यांशी चर्चा करतोय, मुंबई मार्केटचे, दादर मार्केटचे काही व्यापारी असतील, पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये काही व्यापारी असतील, तर व्यापाऱ्यांशी चर्चा करण्यात असं जाणवलं की व्यापाऱ्यांचं म्हणणं आलं की 25 तारखेपासून म्हणजे आमोशापासून थोडीशी मार्केटमध्ये सुधारणा चालू होईल आणि एकदा आषाढी एकादश झाली की हळूहळू झेंडूचे बाजारभाव सुधारायला चांगले चालू होतील. म्हणजे व्यापाऱ्यांच्या म्हणण्यावरून असं आलं की बाजारभाव 25 ते 26 तारखेच्या पुढं हळूहळू वाढायला चालू होते. नंतर मार्केट चांगलं एक 6 जुलैच्या पुढं म्हणजे आषाढी एकादशीनंतर पुढं परत गुरुपौर्णिमा आहे आणि परत तुमचा एक 15 दिवसानंतर श्रावण महिना चालू होईल. म्हणजे मार्केटमध्ये जे झेंडूचे बाजारभाव आहेत, हे बाजारभाव जुलै महिन्यामध्ये चांगले राहण्याचे चान्सेस आहेत असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. पण शेवटी पाऊस किती पडतोय मार्केटमध्ये, शेवटी व्यापाऱ्यांची मागणी कशी आहे, बाहेरच्या राज्यामध्ये माल किती प्रमाणात जातोय, व्यापाऱ्यांचं पूर्ण मालाची रिक्वायरमेंट कशी आहे, त्याच्यावर शेतकरी मित्रांनो बाजारभाव ठरणार आहे. कारण का मे महिन्यामध्ये चांगलं मार्केट होतं झेंडूला, जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये चांगलं होतं, पण आता काय झालं की पाऊस भरपूर चालू झाला, त्यामुळं बरेचसे व्यापारी माल परचेस करण्यासाठी सुद्धा येत नाही. मुंबई मार्केट असेल तर पुणे गुलटेकडी असेल, हळूहळू शेतकरी मित्रांनो यामध्ये नक्कीच सुधारणा, जसं पाऊस थोडा थोडा कमी होईल तशी मार्केटमध्ये सुधारणा व्हायला चालू होईल. जे तुमच्याकडे जे प्लॉट असतील त्यामध्ये बऱ्याच प्लॉटमध्ये कांडी करप्याचा प्रादुर्भाव असेल, विल्टिंगचा प्रादुर्भाव असेल, त्याच्यावर तुम्ही व्यवस्थापन जर व्यवस्थित केलं तर 100% तुमचे झेंडूचे त्यामध्ये शेतकरी मित्रांनो चांगले पैसे होणार आहेत. शेतकरी मित्रांनो, <clears throat> आजचा व्हिडिओमध्ये आपला उद्देश होता की बाबा शेतकऱ्यांच्या मनामध्ये ज्या काही शंका आहेत, शंकांचं निरसन झालं पाहिजे. प्रत्येक शेतकऱ्याशी फोनवर बोलणं शक्य नाही, प्रत्येक शेतकऱ्यांना SMSला व्हॉट्सअपला रिप्लाय देणं शक्य नाही. व्हिडिओच्या माध्यमात आपण एका क्लिकवरती हजारो शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत असतो. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव, 20 ते 25 प्रकारच्या फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाणे कृषीदीप आमच्या युट्यूब चॅनलवर आपण दाखवत असतो. त्यामध्ये तुमचा गुलाब, गुलछडी, शेवंती, अस्त्र, झेंडू, कटफ्लावरमधले काही 10-15 प्रकारचे आयटम आहेत, त्यांचे बाजारभाव आपण रोजच्या रोज दाखवत असतो. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.